सूरज आतमध्ये ये बाळा, आपली कुस्ती लगेच लागेल. ओम खरसे आलेला आहे. ओम हातवरती कर बाळा एकदा. खरसे आलेला आहे. धनुभाऊचा कोण आहे? हे खरसे धनुभाऊचा कोण आहे? मुलगा आहे.
ओ कुठले पायलवान? पायलवान कुठले? अ कुठले?
जयदीप पठारे पारनेर विरुद्ध पैलवान आदित्य धनगर आत या, आपली कुस्ती लगेच लागेल. पैलवान सार्थक धावत आंबीलवाडी विरुद्ध पैलवान तेजस आर्डेवाडी पाच तालीम आतमध्ये या, तुमची कुस्ती लगेच लागेल. जयदीप पठारे आखाड्यावरती आलेला आहे. आदित्य धनगर आतमध्ये या.
ओ पंच, एक अर्ध पंचालन बरं फिरता राहा.
सूरज धनगर हात वरती कर. सूरज कम या, जल्दी के लिए अंदर आइए.
अ भैया थोडं तिकडं सरकणार.
या लवकर, वेळेत कुस्त्या झाल्या पाहिजे.
चला.
असे एक शिस्तबद्ध मैदान. Wow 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 वास. बुऱ्हाणनगरकर पलीकड लढाई लागलेला निळी चड्डी परिधान केलेला गुरुनाथ भाऊ राऊत यांचा पट्टा आणि पलीकड निलेशजी मदने हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले
ओ
होते. सर, आपलं इथं हार्दिक स्वागत आहे. सूरज यायला लागलेला. जयदीपच्या कुस्ती लावा. जयदीप पठारे, आदित्य धनगर कुस्ती करा. बुऱ्हाणनगरकर कुस्ती करा. वक्त किसी का गुलाम नहीं होता. वेळ कधी कुणाला सांगून येत नसते बाबा हो. आज सकाळी 2 रुपयाला घेतलेला वर्तमान पेपर संध्याकाळी 5 रुपये किलो रतीत मिळत असतोय.
अय गावट, अय निकम्स,
वेळेचं सोनं करता आलं पाहिजे, संधीचं सोनं करता आलं पाहिजे. रोज या महाराष्ट्रात कुस्ती आहेत, रोज कुस्तीचे मैदान आहे. तुम्ही मैदानामध्ये चमकदार कामगिरी केली की या महाराष्ट्रात कुस्त्या पडायला काहीच अडचण नाही. स्वकर्तृत्वावर या भारत देशामध्ये किती माणसं मोठी होऊ शकतात, या भारत देशाचा राजा सुद्धा होऊ शकतात. अँड्रॉइडचा जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे.
ए बॅक.
करण्याची जिद्द असावी लागते. या स्वकर्तृत्वावरती, स्वकर्तृत्वाच्या बळावरती इथं माणसं कितीही मोठी होऊ शकतात.
ओ पंच.
जालिंदर चत्तर यांच्याकडून कोल्हापूरकरांना कुस्ती केलेली, त्याच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि जालिंदर चत्तर यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्यासाठी सुद्धा माझ्या आवाजाचं, माझ्या वाणीचं कौतुक करून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. चित्तर साहेब, हे आपलं मनापासून आभार आहे. माणूस धनाने नाही, माणूस मनाने श्रीमंत असावा लागतो.
ए कार्त्या, अरे.
माणूस धनाने नाही, माणूस मनाने श्रीमंत असावा लागतो साहेब. पैशाने पेन विकत घेता येतो, अक्षर नाही चांगले करता येत. पैशाने ग्रंथ खरेदी करता येतो, त्यातलं सगळं ज्ञान नाही प्राप्त करता येत. पैशाने मंदिर बांधता येतं, त्यातली मूर्ती विकत आणता येते, पण त्यातलं देवत्व नाही प्राप्त करून घेता येत. पैशाने श्रीमंत असलेली माणसं पावलं पावले बघायला मिळतात, पण तुमच्यासारखी मनाने श्रीमंत असलेली माणसं फार कमी जागा बघायला मिळतात. म्हणून चत्तर साहेब यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आले. चत्तर साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. सोमनाथ भाऊ राऊत यांचा पट्टा, बुऱ्हाणनगरचा पैलवान.